आता पप्पा कुठे घेऊन जाणार आहे श्रीला आणि मला आणि सईंशी पण आल्या त्यांना पण. तर आम्ही दोघी झालो, दोघं झालो तयार, श्री आणि मी. है ना श्री? किती रे? आणि श्रीने बघा आम्हाला मंदिरात जायची तर श्रीने बघा कशी मस्त चमकीला ड्रेस पहना है, चमकीला. आणि आज व्हाईट व्हाईट ड्रेस पहना मैंने श्री को. आणि श्रीला इथे रडू खाली ठेवला की आता कुठं जायचं असलं ना तयार केलं त्याला लई काय म्हणते त्याला लई फुरसान येतं. आणि हरभऱ्याच्या झाडावर चढतो, फुगवतो टम आणि टम फुगवतो टम. स्माईल कर ना का ना एकदा छान वाली नाही करायची का? त्याला असं वाटतं मी तिला सोडून कुठेतरी जाईन, त्याच्यामुळे ते मला पकडून ठेवते. आणि पप्पा गेले दीदीला आणायला स्कूलला. दीदी आली की आपण तयार व्हायचं फटाफट आणि जायचं. कुठे जायचे? चिन्नूला, एवढीशे चिन्नूला येतो. किती वेळ झाला आम्ही दोघं वाट पाहतोय आणि पप्पा अजून येत नाही. आणि हमेशा असं होतं, आपण दोघं तयार झाल्या पप्पा येत नाहीत ना. हम्म काय खाल्लं तू? हा काय बघ त्याच्या मग खालचं इथून खायचं नसतं, त्याला काय पण गंध असतं. तू खालचंच खातो, तुला खालचं आवडतं ना. काय बघतो मम्माच्या कानात? हो हेडफोन नाहीये, हेडफोन शोधतय. मम्माने हेडफोन घातलेत का? हम्म चला आता दीदी आली की निघूयात आपण. ओके, कशी दिसतोय आम्ही दोघं छान छान. चुवा दिसतोय माझा पांढरा चुवा. नाही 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 बाई नाही. चला टाटा कर सगळ्यांना. टाटा टाटा कर ना टाटा. पप्पा म्हणले सगळे काम आवलं, आम्ही आवरून बसलो. पप्पा काही येतच नाहीत कधीच. असं लवकर आवरलं. चलो <laughs> महाराज आधीच येऊन बसलेत. मम्मी बरं नव्हतं यायचं त्याला, पप्पा बरं यायचं होतं. बरं तिकडे मागं अजिबात पुढे बसायचं नाही. ए मी आणि पप्पा बसणार आहेत. निघा मागं तुम्ही तिघची तिघ. ए याला पण घे माग.
नहीं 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 नहीं, never never ever ever never. ओ किसी ने पॉटी कर दी हमारे मेरे में.
अरे बापरे, देख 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 किसकी स्टाईल. श्री शेर, ए शेर, पापा खवळते ना आपल्याला.
ए गाड़ी खुल, कुछ भी दबाएगा, कुछ भी दबाएगा.
नाही वय. गाडी चालली, कुठे चालली गाडी? ए श्री, श्री हॅलो.
गिरा ना, गिरा ना, गिरा ना.
अरे रे रे, कशाला उगाच करतो रे कुटाने.
करू?
चला इथे शेजल, चल चल.
त्याला द्या मागं, माझ्यापाशी नको ते.
नाही करते, नाही करते.
परेशान करतो लय. अयो, पप्पा, अयो. असं कोण चिपकून बसतं का एवढं? काय डेंजर आहे बापरे.
बरं बा.
गाडी बघायची, साफसफाई गाडीची कशी आहे.
मग आता तुम्ही केलं भारीच असती गाडी चमकतीच.
बाबा इकडे गाड्या लगाय.
मग आता स्कूटीचं काम आहे, तुमचं गाडीचं काम आहे, पुरींचं सायकलीचं आहे ना बाळांनो.
हम्म, लय स्कूटी साफ करून दमत इथून.
मग तुम्ही गाडी साफ करायला तर त्यावेळेसच करता ना, म्हणून मी एवढा गुस्सा काय आलाय तिकडे पप्पा पशी जाऊन बसलाय.
हा.
हा हो की कसं चिपकून बसलाय. चल माझ्याकडे पप्पा गाडी चालवतात बाबू. चल चला येतो मम्माकडे. चल आता बस छान छान. ओ मेरे शाहरुख खान चुवे नाही मम्मा, माझा हिरो नाहीये, माझा क्यूट बॉय आहे है ना. मम्मा म्हण ना, नाही म्हणायचं पप्पा, पप्पाचे बॉय आहे, पप्पाचे बॉय. तर हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन आणि मस्त असं छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणार आहोत एका मंदिरामध्ये आणि त्या मंदिरचं नाव आहे श्री श्री राधा मदनजी मंदिर. आणि हे मंदिर मुंबईमधील न्यू मुंबई खारघर सेक्टर तेवीसमध्ये आहे. खूप छान असं मंदिर आहे. मी ऐकलं होतं आणि नुकतेच आत्ता आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आले होते आणि त्यांनी इथलचं हे आता ओपन झालेलं आहे मंदिर. तर पाहू शकता बाहेरूनच खूप मोठं आहे हे मंदिर. एकंदरीत नऊ एकर ते दहा एकरमध्ये आहे आणि त्याला बनवण्यासाठी दो दोनशे करोड कोटी खर्च आलेला आहे. आणि असं हे मंदिर आणि हे मंदिर बांधण्यासाठी बारा वर्ष लागलेले आहेत. असं हे मंदिर आहे. खूप भारी मंदिर आहे आणि त्याचे दर दरवाजे चांदीचे आहेत आणि खरंच खूप मस्त मंदिर आहे. तर आपण जाणार आहोत आतमध्ये, तर कसं आहे ते पण पाहणार आहोत. त्यासाठी इथं आम्ही इकडे समोरच्या गेटवर गेलो तर ते बंद होतं आणि गेट नंबर तीनमधून आम्ही आतमध्ये एंट्री केली आणि तिथेच प्रसाद, तिथं चप्पलचं स्टँड वगैरे आहे आणि तिथंच प्रसाद वगैरे भेटतो आपल्याला. आणि तिथं भरपूर ऑप्शन खाण्याचे स्टॉल वगैरे लागलेले आहेत. आणि आता आपण गेट नंबर तीनवरून चाललेलो आहोत मंदिरच्या. हा समोरून म्हणजे गेट नंबर एकवरून हा नजारा दिसतो जर समोरून आलं तर. तर ते सध्याला बंद असल्यामुळे आम्ही गेट नंबर तीनवरूनच आलो. तर शेजारी पाहू शकता हा बिल्डिंग ज्या आहेत त्यांना तर सकाळ सकाळ किती छान हा नजारा रोज सकाळी पाहायला भेटत असेल. तुम्ही विचार करू शकता किती छान वाटत असेल. आणि समोर जे रिकामं दिसत आहे ते तिथं आहे सेंटर पार्क, खूप मोठं पार्क आहे ते पण. तर नक्की तुम्ही इथं पण या, नक्की भेट द्यायला या. आणि इथं छान असं त्यांचे चालल्यात खेळायचं पाण्यात, त्यांना शाळेतून आल्या तसंच त्यांना घेऊन आलो होतो आम्ही.
सई सेजू उठा बाळा. पाणी नाही हात लावत त्याला. सेजू सयू.
आणि खूप मस्त मंदिर आहे, आम्ही आलो आहोत. तर आपण आतमधून पण पाहूयात. तर मी बाहेरूनच पाहिली, थोडे फोटो वगैरे काढले. आणि खूप छान मंदिर आहे, तर नक्की तुम्ही इथं भेट द्या. आणि आता नवीनच ओपन झालेलं आहे, खूप जास्त गर्दी लागलेली आहे. तर तुम्ही कधी पण आला तर हे पाहू शकता, खूप छान नक्षीकाम वगैरे केलेलं आहे आणि मस्त बनवलेलं आहे. आता आपण बघूया आतमध्ये जायचं, कारण आम्हाला आतमधून पण पाहायचं होतं. तर हे राधाकृष्णाचं मंदिर आहे, खूप मस्त आहे हे मंदिर. तर इथं सिक्युरिटी गार्ड वगैरे आहेत, ते फोटो वगैरे जास्त काढून देत नाहीत, पण तरी पण आतमधून अजून नवीन खोललेलं आहे तोपर्यंत आत्ता तर सध्याला आत्ता बंद नाही आहे फोटो वगैरे काढणं. तर पाहू शकता खूप छान असे डिझाईन वगैरे खाली पण आणि दरवाजांवरती पण खूप छान डिझाईन बनवलेली आहे. मी पाहत होते डिझाईन वगैरे, तर पाहू शकताय. आणि मध्ये जसं कमळाची नक्षी वगैरे आणि झुंबर लावलेलं आहे, ते पण खूप सुंदर असं लक्ष वेधून घेतलं जातं त्यांनी पण. तर चला आतमध्ये जाऊयात. आणि असं पूर्ण भिंतींवरती खूप छान असे श्रीकृष्णाचे वेगवेगळे चित्र वगैरे रेखाटलेले आहेत. हे आहे मेन कृष्णाचं मंदिर. आतमधलं जे वातावरण होतं एकदम शांत आणि खूप थंड वाटत होतं मंदिराच्या आतमध्ये. आणि हे जे नक्षीकाम पाहू शकताय तुम्ही, एखाद्या रा पहिले जुने जे राजा महाराजा होते त्यांच्या तिथं नक्षीकाम असायचं, सेम तसं हे नक्षीकाम वगैरे केले. खूप सुंदर नक्षीकाम वाटत आहे. आणि इथं पण पाहू शकता हे किती छान असं महाराजांचा इथं ही स्टॅच्यू ठेवलेला आहे, खूप छान आहे तिथे. नक्की या. थोडंसं तिथं गाभाऱ्यात बसल्यानंतर खूप थंड आणि एकदम मनाला शांती वाटते आणि एकदम मस्त असं तुम्ही पाहू शकताय. नक्की ते एकदा भेट द्यायला खरंच विसरू नका. आणि खूप छान मंदिर असं बनवलेलं आहे मुंबईमध्ये, न्यू मुंबईमध्ये बनवलेलं आहे, खारघरमध्ये. तर आमच्या आम्ही जिथे राहतो तिथून जवळच आहे. आणि इथं मध्येच ते पण लाटा असतील तर छान असं छान असं दिवस आहे, छान हिरवीगार दिसत आहे. आणि बसलेले छान असं वातावरण होतं आणि जास्त गर्दी पण आहे, कारण नवीनच आहे ना, त्याच्यामुळे इथं गर्दी जास्त होत आहे. आणि थोडे दिवसांनी हळूहळू कमी होईल, पण रात्रीचं खूप जास्त व्ह्यू छान दिसतो. रात्री आम्हाला आम्ही नेमकं सहा वाजता गेलेलो, त्याच्यामुळे थोडीफार लाईट लागलेली आहे. त्याच्यामुळं आणखी काम खूप सारं काम राहिलेलं आहे मंदिराचं करायचं. आणि अजून बाहेरचे पण मंदिराचे छोटे छोटे आहेत, तर मूर्ती वगैरे बसवायचं राहिलेलं आहे. तर पाहू शकता हे जे मंदिर आहे त्यामध्ये मूर्ती काम वगैरे चालू आहे. हे जे ठेवलेलं आहे ते ठेवायचं आहे नंतर तिथे. आणि आता संध्याकाळ होणारच आहे, तर लाईटिंग थोडी थोडी चालू झालेली आहे आणि त्याचा पण एकदम व्ह्यू एकदम छान दिसत आहे. तरी संध्याकाळ झालेली तरी पण इथं आणखी गर्दी आहेच. आणि तर त्यांचं चाललं होतं देणगी वगैरे काय द्यायचं होतं तर हे पण देत होते, कारण मंदिर आपलं एशियामध्ये असे दोन मंदिर आहे आणि हे भारतात दुसऱ्या नंबरचं मंदिर आहे, इस्कॉन मंदिर आहे. हे राधाकृष्णाचं हे मंदिर आहे. खूप छान असं हे मंदिर, तर भेट तर दिलीच पाहिजे एकदा तरी. मंदिरामध्ये जाण्याचा टायमिंग आहे सकाळी नऊ ते एक वाजेपर्यंत आणि चार ते नऊ वाजेपर्यंत असा हा इकडचा टायमिंग आहे. आणि संडेला खूप जास्त गर्दी असते इथे. तर आज तर संडे नव्हतं तरी पण गर्दी होती, कारण नाही आ याच महिन्यामध्ये ओपनिंग झालेलं आहे यांचं. तर इथं हे जे बिल्डिंग आहे तिथं ऑफिस वगैरे आहे आणि इथं राहण्याची पण सोय आहे, खाण्याची पिण्याची सर्व सोय आहे. आणि बाहेर गेल्यानंतर आपल्याला प्रसाद हा सगळ्यांनाच भेटतो. आणि त्याच्यानंतर स्टॉल वगैरे पण लागलेले आहेत, भगवद्गीता आहे ते माळा, तुळशीच्या माळा वगैरे. आणि हा जो गेट आहे तो बाहेर जाण्यासाठी आहे, तीन नंबर गेट. आता सध्याला तर तीनच नंबर गेटने यायचं आणि जायचं पण आहे. तर आणि लगेच इथं हायवे पण आहे. तर चला त्याच्यानंतर आता घरी जाऊयात. Bye bye.